बिलोली तहसीलदाराच्या आशीर्वादाने रेती माफिया जोमात, घरकुल लाभार्थी कोमात. सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्र राज्य सरकारने सर्वसामान्य नागरिकांना व घरकुल लाभार्थ्यांना अल्प दरात रेती उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी बिलोली तालुक्यातील शासकीय डेपोची निर्मिती केली आहे. पण त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना रेती मिळत नसून ऑनलाईनच्या नावाखाली ही रेती झिरोमध्ये म्हणजेच कुठलीही पावती न फाडता विक्री केली जात असल्याने घरकुल लाभार्थ्यांना देखील रेती उपलब्ध होत नाही. या शासकीय डेपोमधून रेती तेलंगणा, कर्नाटका राज्यात तसेच लातूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये जात आहे. तहसीलदार निळे पाटील यांनी देखील याकडे दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे महसूल प्रशासन कुठेतरी कारवाई करण्यासाठी दिरंगाई करत आहे असे पाहायला मिळत आहे. तरी महसूल प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तहसीलदार निळे पाटील यांच्यावरती चौकशी करून कारवाई करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते शशिकांत गाडे पाटील यांनी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्याकडे केली आहे.
नमस्कार, मी शशिकांत गाडे पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड. 2021पासून आमचा लढा आहे रेती माफिया विरोधात बिलोली तालुक्यातील. आम्ही वारंवार लेखी पत्राद्वारे जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिले, पर्यावरण डिपार्टमेंट यांना सुद्धा लेखी निवेदन दिले ओव्हरलोड गाड्याबद्दल. आणि 2022 साली सगळी पॉईंटच्या गाडीने ॲक्सिडेंट झाला देगलूर रोडला आणि तिथे दोन मृत्युमुखी पडले. त्यावेळेस आम्ही त्यांना कळवलं होतं की यांच्यावर मनुष्य वादाचा गुन्हा दाखल करा आणि पुढील घटना टाळा. अशीच घटना काल परवा सगळीच्या पॉईंटला झाली. तिथले अजून दोघंजणं एक देव आज्ञा झाली त्यांना. आणि हे सुद्धा आम्ही मागणी केली की तिथली SDM आणि तहसीलदार कारवाई करण्यात यावी. असे असतानाही कुठल्या प्रकारची प्रशासनाने कारवाई केली नाही. आणि काल परवा 8 दिवस झाले वाळूचे धक्के ETS मोजणी न होता यांनी स्टॉक रेती चालू केली झिरो मधून. तिथे कुठलीच शासकीय पावती नाही, काय नाही. घरकुल लाभार्थी रमाई योजना असो शहरामधली का पंतप्रधान आवास योजना असो आणि घरकुलासाठी वाळू देण्यासाठी जिल्हाधिकारी महोदयांनी उपलब्ध करून देण्यासाठी ते साठा अवेलेबल ठेवण्यासाठी त्यांना आदेश दिलेले पारित करीत असतानाही महसूल प्रशासनाचा 8 दिवस झालं उपोषण चालू आहे. आणि उपोषण चालू असताना तिथे दिवसांरात्र तिथे गाड्या चालू आहेत आणि प्रत्येक पॉईंटला रेती डेपोला, शासकीय डेपोला तलाठी किंवा मंडळ अधिकारी उपस्थित राहणे अनिवार्य असतानासुद्धा तिथे डिपो चालू असताना आणि एकही वाळू म्हणजे वाळूच्या रात्रंदिवस गाड्या चालू, त्याच्याकडे प्रशासनात दुर्लक्ष चालू आहे. तेथील बिलोलीचे तहसीलदार निळे आणि उपविभागाधिकारी गिरी साहेब यांच्या विरोधात वारंवार कंप्लेंटही आलेल्या आहेत. त्यांच्या प्रॉपर्ट्याचे सुद्धा निवेदन आलेले आहे. प्रॉपर्टी यांच्या चेक करा, 3 महिन्यापासून त्यांनी किती कमाई केली काय असताना सुद्धा प्रशासन यांना पाठीशी घालत आहे आणि तात्काळ हे बंद झालं पाहिजे. तसेच RTOच्या मागल्या साईडनं SGच्या हायवे ओव्हरलोड चालू आहेत. RTO काय म्हणते, की आम्ही आमचा अधिकार नाही कारवाई करायचा आणि महसूल प्रशासन म्हणजे आमचा अधिकार नाही कारवाई करायचा. कोणाचा कारवाईचा अधिकार आहे हेच जनतेला कळत नाही. आणि जिल्हाधिकारी महोदय साहेब सांगतात की यांनी कारवाई केली पाहिजे, त्यांनी कारवाई, फक्त कागदपत्रेच चालत आहे. यांच्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.